बाहेर पडल्यानंतर बायको नेहमीप्रमाणे खिडकीमध्ये उभा राहते. नवरा गाडी स्टार्ट करण्याचा प्रयत्न करतो, मात्र काही केल्या गाडी सुरू होत नाही. एकदा दोनदा किक मारतो, गाडी चालू होत नाही. त्याच्या लक्षात येतं, बहुधा गाडीतलं पेट्रोल संपलं असेल. पुन्हा तो आपला प्रयोग करतो, गाडी थोडीशी कलती करतो, वाकडी करतो. पुन्हा गाडीला किक मारण्याचा प्रयत्न करतो, पण गाडी काही चालू होत नाही. आणि या बिचाराला घाम सुटतो. सहज तो वरती बघतो तर बायको त्याला नेहमीप्रमाणे काय करते, tata bye bye take care. म्हणजे इथं मला का सांगायचं आहे, तर आपला पती किंवा आपला नवरा कोणत्या संकटात आहे, त्याची गाडी चालू होत नाही, मात्र बायकोला ठरल्याप्रमाणे tata bye bye take care एवढंच सांगायचं तिच्या लक्षात आहे. आपला नवरा कुठल्या संकटात आहे का, काय अडचणीत आहे का, हे ती लक्षात न घेता औपचारिकपणानं त्याला टाटा बाय बाय आणि टेक केअर इतकंच सांगते. तसं मला इथं कुठं जाणवत नाही. इथं प्रत्येक विद्यार्थी स्वतः कृतीयुक्त काहीतरी करतोय, त्यांची धडपड जाणवते आहे. आणि आमचे सहकारी मित्र सांगितल्याप्रमाणे या कृतीयुक्त त्यांच्या कार्यासाठी पालकवर्गाने त्यांना तितकाच मदतीचा हात दिलेला आहे. त्यामुळं सर्व विद्यार्थी, त्यांना सहकार्य करणारे त्यांचे पालक, या विद्यार्थ्यांना घडवणारे एकलव्यामधले सगळे शिक्षक आणि आमचे संस्थाचालक असणारे दोन खंदे बंधुराज सचिन सर आणि संदीप सर, या सर्वांना मी या निमित्तानं धन्यवाद देतो. आणि इथून पुढच्या कार्यामध्ये त्यांची अशीच वाटचाल सुरू राहू दे, त्यांना भरभराटीचं यश मिळू दे, अशी सदिच्छा व्यक्त करून मी माझं 2 मिनिटाचं मनोगत थांबवतो.